म्हसले-मक्तापूर रस्त्याच्या डांबरीकरणासाठी रस्ता रोको आंदोलन, मराठा सुकाणू समितीचा ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याचा इशारा. नेवासा तालुक्यातील म्हसले येथे मराठा सुकाणू समिती व ग्रामस्थांच्या वतीने मक्तापूर, म्हसले, बोंडेगाव रस्त्याच्या डांबरीकरणासाठी जोरदार रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी रस्त्यावर वृक्षारोपण करून अनोख्या पद्धतीने निषेध नोंदवण्यात आला. मराठा सुकाणू समितीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्री गणेश भाऊ झगरे यांनी आंदोलनावेळी सांगितले की भारत स्वतंत्र झाल्यापासून या रस्त्याचे डांबरीकरण झालेले नाही. शासनाने या रस्त्यासाठी तीन कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असतानाही काम अपूर्ण आहे. संबंधित ठेकेदार ग्रामस्थांना उडवा उडवीची उत्तरे देत असून कामात अक्षम्य दिरंगाई केली जात आहे. या रस्त्यावर भविष्यात कोणताही अपघात होऊन जीवितहानी झाली तर त्याला पूर्णतः संबंधित ठेकेदार जबाबदार राहील, त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी जोरदार मागणी झगरे यांनी मुख्यमंत्री व पालकमंत्र्यांकडे केली. या आंदोलनात ग्रामस्थ आसाराम गव्हाणे, कृष्णा गव्हाणे, बाबासाहेब गव्हाणे, बाळासाहेब शिरसाट, ज्ञानदेव गव्हाणे, विठ्ठलराव सावंत, विजय गव्हाणे, शिवाजी गव्हाणे, सुंदर बान, मामा गव्हाणे यांच्यासह अनेक नागरिकांनी सहभाग घेतला.
एक मिनिट आहे तू ये बाय, आहे तू तू ये. एक मिनिट सर, की मिनिट चालू झालं शूटिंग.
शूटिंग केली का चालू?
मी पत्रकार गणेश झगरे. अनेक दिवसापासून, अनेक काळापासून म्हसले-मक्तापूर हा रस्ता होत नव्हता, पण ह्या रस्त्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले, पण रस्त्याचं काम अपूर्ण आहे. मागील दोन ते तीन महिन्यापूर्वी रस्त्याचं काम मंजूर झालं होतं. खडी पडली, दगडं पडले. हा त्या दगडासाठी हे दगड आहे, हे आता रस्ता दगड पडलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये जून जुलैमध्ये पाऊस होणार आहे. या म्हसलेकरांचे लहान मुलं रस्त्यावरून शाळेत जाणार आहे. यासाठी माननीय मुख्यमंत्री व उपमंत्री व अहिल्यानगरचे जिल्हा बांधकाम खात्यांनी या रस्त्याची लवकर लवकर दखल घ्यावा, कारण की या रस्त्यासाठी अनेकांचं पावनकडे जीव जाऊ शकतो. म्हणून आपण आज या म्हसलेमध्ये आलो आहे. या गावचे आश्रम गावाने चेअरमन हे दोन मिनटं बोलतील. हो, यांचं बोला बोला काय बोला नंतर बोला. समक्ष म्हणा या ना इकडे, या समोर या ना, असं असं इकडे या ना, इकडे समजा तुम्ही या ना, इथून ना बोला बोला बोला.
बरं. या म्हसले ते मक्तापूर या रस्त्याचं काम चालू होऊन जवळजवळ सहा महिने झालेले आहे. रस्त्यावर खडी पसरून मुरुम टाकून झालेला आहे. लोकांना जाण्या येण्यासाठी त्याच्या अडचण येत आहे. तरी या आता यानंतर पावसाळ्याचे दिवस चालू होणार आहे आणि त्यामध्ये या रस्त्यावर भरपूर प्रमाणात पाणी साचतं. रस्त्यात जाणाऱ्या येणाऱ्या लोकांचे भरपूर हाल होतात. तरी माझी मुख्यमंत्री साहेब आणि अहिल्यानगरचे बांधकाम पी डब्ल्यू डीचे जे कोणी अधिकारी असतील त्यांना माझी नम्र विनंती आहे, साहेब आमच्या रस्त्याची तुम्ही लवकरात लवकर दक्षता घेऊन या रस्त्याचं काम पूर्ण करून देण्यात यावं. तीन कोटी रुपये या रस्त्याला निधी आलेला आहे आणि तरीसुद्धा अजून या लोक आतापर्यंत रस्ता पूर्ण झालेला नाही आहे. आणि या रस्त्यामुळं काही जणांचे दूध व्यवसाय असल्यामुळं या रस्त्यावर जाण्या येण्याची लोकांची गैरसोय होत आहे. तरी मुख्यमंत्री साहेबांना आणि अहिल्यानगरच्या पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना माझी अशी विनंती राहील की या रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करून देण्यात यावं. या रस्त्यावर अनेकांची जे आमचे जे आजारी लोक आहेत या गावातले, त्यांना जाण्या येण्यासाठी अडचण येत आहे. पुढं आता शाळा सुरू सुरू होणार आहे, शाळेतील मुलांना सुद्धा जाण्या येण्यासाठी भरपूर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अडचण येणार आहे. तरी शासनाने याची दक्षता घेऊन या रोडचं काम लवकरात लवकर पूर्ण करून देण्यात यावं अशी त्यांना मी ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो.
मी बाबासाहेब गव्हाणे, मसलेगावचे माजी सरपंच, माजी चेअरमन, माजी सरपंच.
सगळे आले पाहिजे ना, अशा हिशोबाने घेरे मागे.
आजच्या मसलेगावच्या दैनंदिनी रस्त्याची प्रश्न हा खूप गहन झालेला आहे. आम्हाला अठराशे पासून रस्ता आलेला नाही. खूप मोठी कैफियत आहे मसल्याची. मसला महाराष्ट्रात आहे, भारतात आहे की नाही अशी आम्हाला एक चिंता वाटायला तयार झाली. आम्ही कुठं काहीतरी भारताच्या बाहेरचे आहोत किंवा महाराष्ट्राच्या बाहेरचे आहोत असं मसले करायला वाटत आहे. कारण अठराशे सत्तावन्न आमच्या रस्त्याचा डांबराची भेटच झालेली नाही. रस्त्याने डांबरच पाहिलेलं नाही. आम्ही तर सोडा, आमच्या गावातून पेशंट लोक किंवा डिलिव्हरी महिला किंवा म्हातारे माणसं दवाखान्यात नेण्या आणण्यासाठी सुद्धा आमची दयनीय परिस्थिती आहे. आणि नेवासा फाट्यावर मसल्यातून एखादी गाडी गेली ती सुखरूप गाडी फाट्याने जाती की नाही ही शंका प्रत्येक घरच्या लोकांना लागती किंवा पंचवती, कारण इतके भयानक रस्त्याचे दगड, धोके, खाल, खड्डे, चिखल अशी दयनीय परिस्थिती मसली झाली. आणि आमची सर्व गावकऱ्यांच्या वतीने मुख्यमंत्री साहेबांना तसेच स्थानिक आमच्या नेवासा मतदारसंघातील आमदार साहेबांना तसेच बी डब्ल्यू डीचे कार्यकारी अधिकारी तसेच जिल्हा परिषद अध्यक्ष किंवा कोणी जे अधिकारी असेल या कामावर कोणी जे वर्ष नेमले असेल किंवा जे कोणी अधिकारी असेल त्यांनी लवकरात लवकर लक्ष द्यावं. आणि आमच्या मसल्याला आमच्या आणि ज्या रस्ते आमच्या रस्त्याचं काम जे भेटले गुलशन कुमार नगरवाले, त्यांनी समीर शेख गुलशनवाले त्यांनी अर्धवट रस्ता केलेला आहे.
आणि ज्याला रस्त्याचे ज्या रस्त्याचं काम भेटलेलं आहे त्या अधिकाऱ्याला, ठेकेदाराला सुद्धा, समीर शेख समीर शेख
आम्हाला फक्त असं आम्हाला फक्त असं समजलंय का तीन कोटीचा रस्ता मंजूर आहे, सगळं मंजूर आहे, मग पैसा नाही का काय नाही, मग पैसा नाही तर मग अर्धवट रस्ता कसा झाला?
रस्त्यावर
सगळ्या रस्त्यांनी खडी पडलेली आहे, थोडासा मुरुम टाकलेला आहे, सगळी परिस्थिती अशी दयनीय करून ठेवली रस्त्याची. पहिलं तरी एवढं वाकडं कसं तरी जात होतं, पण आता खूप चिखल, खड्डे, दगडमय वातावरण झाले. अतिशय डिलिव्हरीला एखादी बाई न्यायची ठरली ना तर खूप अवघड परिस्थिती निर्माण झाली आमच्या गावच्या रस्त्याची. आणि आमच्या गावाला जाण्यासाठी हा मूळ रस्ता आहे. नेवासे गावाला जोडलेला, नेवास तालुक्याला जोडलेला म्हसले ते गोंडेगाव रस्ता, नेवासा फाटा ते म्हसले आहे. आणि आमचं महसुली गाव असून सुद्धा आमच्या गावाचा रस्ता अठराशे सत्तावन्नपासून होत नाही. नेमकं आम्हाला अशी शंका पडते बा आम्ही नेमकं कोणाकडे दाद मागावी आणि कोणाकडे आम्ही त्याचा न्याय मागावा. संबंधित अधिकाऱ्याला आमची एवढीच गावकरी नात्याने विनंती असेल तर त्यांनी लवकरात लवकर आमचा रस्ता मंजूर करून द्यावा आणि आमच्या जीविताशी खेळू नये अशी सर्वांना आमची विनंती आहे. थोडं बोलून माझं भाषण.
ये झाड झाड हो, या उतर रे पोरांनो. बस सर इकडे या ना इकडे.
झाड लावायचं आपलं.
हा रस्त्यावर झाड लावायचं आपल्याला.
उतरा पोरांनो.
बोल ना सागर.
मसलेच आहे ना.
जरा जरा जरा
हा, या.
जर्मन फुटगाड आहे.
या फोटो काढा.
काढ ना, तुला दिसत नाही.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.